नमस्कार मंडळी, मी वर्षा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी मेथीचे पराठे ह्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. मेथीचे पराठे आणि माकी डाळ ह्या दोन्हीची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मेथीचे थेपलेही म्हणू शकता. अगदी 4 ते 5 दिवस राहील असे मेथीचे पराठे करून दाखवणार आहे मी तुम्हाला आज. मेथी घेतली मी एक जोडी, 4 कप तरी त्याचे होऊ शकतात असे मेथी जोडी घेतली. त्याचे छान पानं काढून घेतले, देठं देखील घेतले मी त्याचे, छान चिरून घेतलं त्याला. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, 2 कांदे, आलं, लसूण घेतले मी 4 ते 5 पाकळ्या, आलं घेतलंय. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण टाकली त्यामध्ये मी आणि छान त्याला मिक्स करून घेतले. बघू शकता तुम्ही पिठामध्ये छान असं मळून घेतले. 2 चमचे मी तीळ देखील ॲड केले, 1 चमचे हळद, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घेतले आणि अर्धा चमचा फक्त कोल्हापुरी लाल तिखट घातले मी आणि थोडंसं तेल देखील ॲड केले मी. पीठ मळून घेताना, कणिक मळताना तेल देखील ॲड केलं. छान असं मळून घेतलं. पाणी काय मी इतक्यात टाकलं नाही, कारण की मेथीला पण पाणी असल्यामुळे की नाही थोडं थोडंसं पाणी मी वापरले. सगळ्यात शेवटी मी थोडंसं तेल लावून छान असं डो तयार करून घेतलं आहे आणि अर्धा तास तरी मी ते ठेवून दिले. छान अर्धा तास सेट करायला ठेवलं. इथे मी माकी डाळ असते की नाही, सगळ्या मिक्स डाळी घेतल्यात. त्याला छान असं हळद आणि मीठ टाकून की नाही कुकरला 4 ते 5 शिट्ट्या करून घेतलेली आहे. फोडणीसाठी मी अगदी सोपी फोडणी घेतली. कढईमध्ये तेल घेतले, छान जिऱ्याची फोडणी दिली त्याला, जिरा आणि हिंगाची फोडणी दिली. कांदे 2, 4 ते 5 लसूण, मिरची, आल्याचं तुकडं ह्याचे छान असं बारीक चिरून घेतले. 2 टमॅटो ॲड केले. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ आधी टाकल्यामुळे थोडंसंच मीठ ॲड केले, थोडंसं हळद, 2 टेबलस्पून मी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा मी कोल्हापुरी लाल तिखट ॲड केलं आहे. छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं त्याला मी. त्याच्यानंतर मी कोथिंबीर ॲड केली त्यामध्ये, भरपूर कोथिंबीर ॲड करायचं, खूप छान चव येते. तेल सुटेपर्यंत परतून दिल्यानंतर मी ती डाळ मिक्स शिजवून घेतलेल्या कुकरला ते डाळ ॲड केले आणि छान त्याला अशी आपल्याला घट्टच असते ते, चवीप्रमाणे आपण म्हणजे केवढं आपल्याला डाळ हवे त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आणि छान त्याला उकळी येऊन द्यायची 5 ते 10 मिनटं. खूप छान लागते, तुम्ही पण नक्की करून बघा ही रेसिपी. त्यानंतर मी एक गोळा घेतला मेथीचे पराठा करण्यासाठी. छान त्याला पिठामध्ये हे करून छान त्याचा डो लाटून घेतला. पातळच लाटलाय मी, कारण की पातळ जेवढं लाटेल तेवढं ते मेथीचे पराठे राहतात, त्यामुळे मी पातळच लाटून घेतलंय. पराठे मी अगदी पातळच लाटून घेतले, जेवढे पातळ आपण लाटाल तेवढे दिवस राहतील. त्यासाठी मी सगळे मेथीचे पराठे असे कागदा इतके पातळच करून घेतले. छान त्याला मी तेल किंवा तूप लावू शकता तुम्ही. तेल लावून की नाही छान दोन्ही बाजूने भाजून घेतले.
मोठ्या गॅसवरतीच भाजायचं, जेणेकरून की नाही बारीक गॅसवरती भाजलं की ते आतलं उघरट तसंच राहतं. त्यामुळे की नाही सगळे पराठे मोठ्या गॅसवरतीच छान असं भाजून घ्यायचं. मी सगळे पराठे छान असे भाजून घेतले आणि तयार आहे आपली मेथीचे पराठ्याची रेसिपी. तुम्हीही करून बघा नक्की. त्यानंतर मी सगळा स्वयंपाक आवरून घेतला आणि छान जेवायला घेतलं. कशी वाटली माझी रेसिपी आणि हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. Thank you for the watching.